Sanej Ayurvedic food supplement and medicine. भाजपच्या वतीनं संत गजानन महाराज पालखीचं स्वागत. विदर्भाचे पंढरी संत गजानन महाराज यांची पालखी अकोला आगमन. यावेळी आमदार रणधीर सावरकर यांनी पालखीचं स्वागत करून भौरद येथील ग्रामस्थांनी पालखीचं दर्शन घेतले. यावेळी खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, सौभाग्यवती सुवासिनीताई धोत्रे, मंजुषाताई सावरकर, समीक्षाताई धोत्रे यांनी पूजन केले. तसेच भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचं वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आले. सेवेमध्ये भाग घेऊन भाजप पदाधिकाऱ्यांनी वारकऱ्यांच्या भक्ती आणि श्रद्धा विश्वास परंपरेला नमन केले. दरम्यान भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, जयंत मसने, विजय अग्रवाल यांनी सुद्धा पूजन केले. तसेच त्यांच्यासोबत भाजप जिल्हा सरचिटणीस माधव मानकर, गिरीश जोशी, संजय गोटफोडे, ॲडव्होकेट देवाशिष काकड, रमेश अलकरी, नितेश पाली, प्रवीण भौरतकर, विवेक भरणे, भरत पाटील, शिवशंकर पाटील दिक्कर, श्याम विंचनकर, रंजना विंचनकर, रवी खेडकर, विलास शेळके, निलेश निनवरे, माधुरी क्षीरसागर, वैशाली शेळके, वसंता मानकर, सतीश ढगे, तुषार गिरड, रमण पाटील, हर्षद चौधरी, अमोल गीते, हेमंत शर्मा, रवी दुतोंडे, मीरा वानखडे, अमोल मोहकार आदी भाजप कार्यकर्त्यांनी सेवा करून भक्तांचे स्वागत केले. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.